कैलासवासी विक्रमराव शेवाळे बहुउद्देशीय प्रतिष्ठान व अभिजित शेवाळे युवा मंचच्या वतीने वडगाव गुप्ता येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कैलासवासी विक्रमराव शेवाळे बहुउद्देशीय प्रतिष्ठान व अभिजित शेवाळे युवा मंचच्या वतीने वडगाव गुप्ता येथील पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रतिष्ठानच्या वतीने वडगाव गुप्ता येथे सातत्याने विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अभिजित शेवाळे युवा मंच सामाजिक बांधिलकीतून या उपक्रमाचे आयोजन करत असल्याचे अभिजित शेवाळे व बाबासाहेब शेवाळे यांनी यावेळी सांगितले.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वडगाव गुप्ता या ठिकाणी जो कैलासवासी विक्रमराव शेवाळे बहुउद्देशीय प्रतिष्ठान व अभिजित शेवाळे युवा मंच वडगाव गुप्ता या दोन्हींच्या संचलित जो वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज ठिकाणी आयोजित केला होता तो खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा झालेला आहे. विशेषतः आम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच ग्रामस्थ, राजकीय क्षेत्रातील विशेषतः त्यानंतर सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. आपण आपल्या वेळेतला वेळ काढून या ठिकाणी या आमच्या सामाजिक कार्यासाठी सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला. एक मी सांगू इच्छितो, जो आज आम्ही काही जो कार्यक्रम ठेवला आहे हा कुठलाही राजकीय ध्येय किंवा राजकीय अस्तित्व प्राप्त करण्यासाठी कुठलाही नाही. फक्त जे काय केलं आहे आम्ही फक्त एक सामाजिक कार्य आणि गरिबांना म्हणजे कसं हे करता येईल नाही का त्यातून, त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी उपस्थित केला असेल. आत्ता ज्या वेळेस आम्ही काल सांगत होतो लोकांना किंवा आज असा आम्ही उद्या कार्यक्रम ठेवला आहे शाळेत तर तुम्ही या, तर लोकांच्या प्रतिक्रिया हा वेगवेगळ्या होत्या. लोकांचा असा गैरसमज झाला होता की यांनी काहीतरी प्राप्त करण्यासाठी किंवा ध्येय करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे. मी एक विनंती करतो, यांची या ठिकाणी कुठलाही तसं काहीही कारण नाही आहे. म्हणजे काल आमंत्रण सांगत असताना तसं जाणवलं किंवा इलेक्शनसाठी किंवा या मतदार म्हणजे लगेच समजतं ते बोलताना, तर एक विनंती आहे, असा कुठलाही हेतू किंवा आमच्या प्रतिष्ठानचा किंवा युवा मंचाचा कुठलाही हेतू नाही. एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही हे काम हाती घेतलं आहे. एवढंच नाही तर आम्ही पुढच्या महिन्यात या वडगाव गुप्ता गावात कमीत कमी तीन हजार झाडांचं वृक्षारोपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. असे अनेक सामाजिक कार्य आम्ही यापुढेही राबवणार आहोत.
मी आज बऱ्याच वर्षापासून म्हणजे लास्ट पाच वर्षापासून एक प्रतिष्ठान स्थापन करून समाजसेवेचे कार्य करत आहे. आमच्या शा प्रतिष्ठानने आजपर्यंत कमीत कमी गावामध्ये एक दीड हजार वृक्षारोपण केलेलं आहे व आज आम्ही हा प्रोग्राम आयोजित केला होता. यामध्ये आम्ही जिल्हा परिषद शाळेमधील मुलांना ते पहिली ते सातवीपर्यंतच्या मुलांना वह्याचे वाटप केलेले आहे व त्यामधून आम्ही एक सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे प्रतिष्ठान व आमचा एक युवा मंच आजपर्यंत नवरात्र म्हणा, नवरात्रामध्ये आम्ही ग येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना कमीत कमी पाच ते दहा हजार भक्तांना चहा व फळाचे वाटप करत आलेलो आहोत. तसेच आम्ही गावामध्ये वृक्षारोपण केलेले आहे, लहान मुलांना मदत केलेली आहे, गरिबांना व मदत करून त्यांच्या काही पाल्यांची आम्ही शिक्षणाची जबाबदारी पण घेतलेली आहे. त्यामुळे हा आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. या सर्वांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे पहिले आभार मानतो.
कैलासवासी विक्रमराव प्रतिष्ठान तसेच अभिजित शेवाळे युवा मंच या दोन्ही प्रतिष्ठानतर्फे सर्व कार्यकर्त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की विद्यार्थ्यांना आपण वह्याचे वाटप करायचे, जेणेकरून गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना त्या वह्याचे वाटप झाल्यावर शैक्षणिक फायदा होईल. त्याचप्रमाणे कैलासवासी विक्रमराव प्रतिष्ठान आणि अभिजित शेवाळे युवा मंच हे दोन्ही प्रतिष्ठान वेळोवेळी सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी येतात. त्याचप्रमाणे वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे विरुद्ध विविध आरोग्य शिबिर यांचे आयोजन करून हे दोन्ही प्रतिष्ठानचे कार्यकर्ते धडाडीने समाजसेवेचे कार्य यांनी हाती घेतलेले आहे. आणि इथून पुढेसुद्धा या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी एक ध्यास धरलेला आहे की गावातल्या प्रत्येक गरीब व्यक्तीसाठी, होतकरू विद्यार्थ्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतः वाहून घेतलेलं आहे. आणि इथून पुढेसुद्धा जी जी मदत लागेल त्या मदतीसाठी हे कार्यकर्ते सदैव तत्पर राहणार आहेत. त्याबद्दल या दोन्ही कार्यकर मंचांच्या कार्यकर्त्यांचं मी ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करतो.
प्रतिनिधी Mohsin Sayyad, A T V news, Ahmednagar.